ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
बोगस शिक्षक कर्मचारी भरणारे व त्यांची बनावट कागदपत्रे तयार करणारी जळगाव जिल्ह्यात मोठी टोळी आहे. जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना, शिक्षणाधिकाऱ्यांना हाताशी धरून या भामट्यांनी गेल्या 12 वर्षात शेकडो बोगस शिक्षक भरले. संस्था चालकांचे हे दलाल शिक्षणाधिकाऱ्यांना हप्ते देण्यात पटाईत झाल्याने शिक्षणाचा बट्ट्याबोळ झालाय. दलालांची यादी पहा. भालचंद्र दिनकर कुलकर्णी हा बोगस ठराव, बनावट कागदपत्रे करण्यात पटाईत. विविध शाळेत शेकडो बोगस शिक्षक कर्मचारी भरले. विनोद शांताराम चौधरी हा मुक्ताईनगर परिसरात एजंट, बोगस भरती करण्यात पुढाकार. प्रकाश रामकृष्ण बावस्कर खोटी कागदपत्रे करण्यात हातखंडा. विनोद रामभाऊ तराड हा भरती एजंट, मुख्य सूत्रधार, कॉलेजमध्ये बोगस भरती. शंभू कुलकर्णी बोगस भरती agent. Yogesh Patil Paroda bogus lab assistant भरण्यात पटाईत. इम्रान संच मान्यता बनावट करण्यात पटाईत. तसेच संदीप ढोले, विनोद ठाकरे, सुधीर पाटील, पंकज पाटील असे कितीतरी दलाल आहेत. जिल्हा परिषदमध्ये सतत फिरणारे या एजंटचे सब एजंट आहेत. याची यादी भ्रष्टाचार निर्मूलन परिषदने पोलिसांना दिली आहे. शासनाकडे झालेल्या तक्रारीत बरीच नावे देण्यात आली आहेत. या सर्व दलालांवर गुन्हे दाखल होणार असून बोगस भरती बाहेर येणार आहे. या दलालांना मदत करणारे जिल्हा परिषदेचे कर्मचारी, अधिकारी अटकणार आहेत, तर बोगस भरती झालेले शिक्षक कर्मचारी हेही बडतर्फ होणार आहेत.